मंत्री भरत गोगावले यांचं रायगडमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. आजचा जल्लोष आपल्या आयुष्यातील सर्वात मोठा जल्लोष असल्याचं गोगावले यांनी म्हटलं. मंत्रिपदाची संधी दिल्याबद्दल गोगावले यांनी एकनाथ शिंदे यांचेही आभार मानले. पालकमंत्री पदासाठी रायगडच्या जनतेचा मला पाठिंबा आहे. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी bharatgogawale हे आग्रही आहेत. मंत्री bharatgogawale यांच्या सोबत
बघितलात, रायगडच्या जनतेला जो पाहिजे होता तो दिवस आज उजाडलाय आणि रायगडचे कॅबिनेट मंत्री आणि शिवसेनेचा कायम भगवा हातात घेऊन ज्यांनी शिवसेना रायगड जिल्ह्यामध्ये वाढवली असे आमचे गोरगरिबांचे कैवारी व सर्व जनतेशी मी सांगितलं तुम्हाला की मुंबईमधनं निघालेला माणूस घरी पोहोचेपर्यंत रस्त्यात ज्यांना ज्यांना हात मारून जाईल असा माणूस, सर्वांचा घरचा माणूस भरतशेठ मंत्री झालेत आणि मंत्री होऊन पहिल्यांदा रायगडात येतात, शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत येत आहेत. हा रायगडचा जल्लोष बघितला आपण तर तुम्ही कळंबेपासून बघित आलोय की असा जल्लोष यापूर्वी कधी कुणी बघितला नव्हता. भूतो ना भविष्यती असा जल्लोष कधी झालेला नाही आणि यापुढे होणारही नाही. केवळ एकच शेठ, भरत शेठ.
साहेब, काय सांगाल, अख्ख्या महाराष्ट्राला दखल घ्यायला लागते असा जल्लोष आज रायगडमध्ये होतोय. भरत शेठ गोगावले मंत्री म्हणून आल्यानंतर जागोजागी असा जल्लोष होतोय. आपण काय सांगाल, आपण कशी तयारी केली?
सर्वसामान्यांचा जर आवाज कोण असेल तर रायगड जिल्ह्यातला एक आमदार, ज्या आमदाराची ख्याती अशी आहे की या महाराष्ट्रातला 12 बलुते 18 पगड जातीचा शिवभक्त जर कुणाकडे हक्काने त्याचे प्रश्न घेऊन जात असेल तर ते भरत शेठ गोगावले. आम्ही लोक काय कधी कुठल्या नेत्याच्या पाठीमागं गेलो नाही, कधी कुणाची हुजरे केली नाही, हांजी हांजी केली नाही. इथं जेवढा समूह गोळा झालेला आहे हा युवक आहे आणि हा युवक म्हणजे देशाचं भविष्य आहे. हा युवक ज्या नेत्याच्या मागं असतो तो नेता टॉपला असतो. 2014ला तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं, युवकांनी साथ दिली तर देशाचे पंतप्रधान निवडून आले आदरणीय मोदी साहेब. आजही कंटिन्यू तेच आहेत, तिसरी टर्म आहे. असा एक नेता आहे भरत शेठ गोगावले की त्या माणसाला आज कॅबिनेट खातं मिळालेलं आहे रायगडला. आणि या रायगडच्या इतिहासामध्ये अशा नेत्याला मंत्रिपद भेटणं म्हणजे सर्वसामान्यांचा विकास. आज त्यांच्या घरी कुणी गोरगरीब असू, तो कोणत्याही समाजाचा असू, तो कुठल्याही धर्माचा, तो कोणत्याही पंथाचा असू, तो माणूस किचनपर्यंत जर कोणाच्या जाऊ शकतो तर ते भरत शेठ गोगावलेंच्या. त्याच्यामुळं आम्ही लोक जे आलेलो आहोत, आम्ही त्यांचे चाहते आहोत. त्याच्यामुळं आम्ही शेठचं अभिनंदन करायला आलेलो आहे. एवढा.
या जे काय जनता जनार्दनचं जे काय माझ्यावरती असणारं प्रेम, कार्यकर्ते, पदाधिकारी या सगळ्यांचं आणि या उत्साहामध्ये आता आम्ही मतदारसंघाकडे वाटचाल करतोय. पहिले आपले हे एंट्री गेट आहे पनवेल आणि पनवेलपासून आता आम्ही पर्यंत जाणार आहे. मी धन्यवाद देतो माझ्या या सगळ्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, मतदार बांधवांना आणि खास करून शिंदे साहेबांना की त्यांनी मला हे मंत्रिपद दिलं.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.